नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अतिशय महत्त्वपूर्ण आणि हृदयस्पर्शी विषयाबद्दल चर्चा करणार आहोत. ज्येष्ठ नागरिक आपल्या समाजाचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्यांच्या सेवेसाठी महाराष्ट्र सरकारने एक अत्यंत चांगली योजना आणली आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी मदतीची काठी. या योजनेमुळे आपल्या वृद्ध आईवडिलांच्या, आपल्या आजी आजोबांच्या जीवनात मोठा बदल घडणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात या योजनेबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, या योजनेची जी स्थापना आहे ती महाराष्ट्रातील सुमारे दीड कोटी ज्येष्ठ नागरिकांच्या मदतीसाठी सरकारने केलेली आहे आणि यासाठी महामंडळ देखील स्थापन करण्यात आलं आहे. या योजनेचं जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक मदत, आरोग्यसेवा आणि मानसिक आधार पुरवणं. राज्यात साठ वर्षांपेक्षा अधिक वय असलेल्या नागरिकांसाठी ही योजना लागू होणार आहे आणि त्याचप्रमाणे या योजनेमध्ये मोफत आरोग्य तपासणी, आरोग्य विमा यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. हे सध्या सरकारने आरोग्य विमा योजनेत सुमारे पन्नास लाख ज्येष्ठ नागरिकांना समाविष्ट करण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. मित्रांनो, यासोबत आर्थिकदृष्ट्या दुर्बल ज्येष्ठ नागरिकांना दरमहा ठराविक आर्थिक सहाय्य दिलं जाणार आहे. सध्या सरकारने वार्षिक पाच हजार कोटी रुपयाचा निधी या योजनेसाठी राखीव ठेवलेला आहे. मित्रांनो, आर्थिक मदतीसह त्यांना सुलभ कर्ज, बचत योजना आणि निवृत्तीनंतरच्या योजनेतही सहभागी होण्यासाठी त्यांना विशेष सवलती या दिल्या जाणार आहेत. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांना हेल्पलाईन सेवा देखील सुरू केली जाईल. सध्या अंदाजे ऐंशी टक्के ज्येष्ठ नागरिकांना मानसिक आरोग्याच्या समस्या आहेत आणि त्यामुळे त्यांना मानसिक आरोग्य तज्ज्ञांकडून सल्ला आणि मदत देखील याच्यामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, हेल्पलाईन सेवा ही चोवीस तास आणि सात दिवस उपलब्ध करून दिली जाणार आहे, जिथे प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला आपल्या अडचणी किंवा प्रश्न याची नोंद करण्याची जी काही संधी आहे ती उपलब्ध करून दिली जाणार आहे. मित्रांनो, सरकारने जे काही पुढील दहा वर्ष आहे त्या दहा वर्षामध्ये वृद्ध लोकसंख्येला आधार देण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रात याची पाच हजार केंद्र उभारण्याचे जे काही उद्दिष्ट आहे ते ठेवलेलं आहे. त्यानंतर या योजनेचा थेट लाभ जो आहे तो दीड कोटी ज्येष्ठ नागरिकांना होणार आहे आणि महाराष्ट्रातील एक मोठा वर्ग म्हणजे सुमारे वीस टक्के जी लोकसंख्या आहे महाराष्ट्रातली ती ज्येष्ठ नागरिकांची आहे आणि त्यांची आर्थिक आणि मानसिक सुरक्षा ही एक मोठी जबाबदारी लक्षात घेऊन सरकारनं हे पाऊल उचललेलं आहे. तर मित्रांनो, ही योजना म्हणजे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांसाठी एक नवी आशा आहे. ही योजना केवळ आर्थिक मदतीसाठी नाही तर ज्येष्ठ नागरिकांना एक सामाजिक आधार देण्यासाठी देखील आहे. चला, आपणही आपल्या घरातील आणि आपल्या आसपासच्या ज्येष्ठांना या योजनेबद्दल माहिती देऊयात आणि त्यांची काळजी घेऊया. शेवटी त्यांनी आपले आयुष्य घडवले आहे, त्यांचे भविष्य सुरक्षित करणं हे आपले कर्तव्य आहे. मित्रांनो, तुम्ही ही माहिती तुमच्या आजूबाजूच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोहोचवा आणि योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेण्यास प्रवृत्त करा. पुढील व्हिडिओसाठी आमच्या या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांवरती आम्ही तुम्हाला आणखी अपडेट्स देत राहू. तोपर्यंत मित्रांनो, धन्यवाद.